कुरुंदवाड नगर परिषदेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि एका महिला अधिकाऱ्याच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाली आहे. त्यातून कुरुंदवाडमधील नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. या संदर्भात आज कुरुंदवाडमधील नागरिकांनी पालकमंत्र्यांना निवेदन दिलं. त्या दोन्ही अधिकाऱ्यांना ताबडतोब निलंबित करावं, अन्यथा सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा कुरुंदवाडकरांनी दिला आहे.
कुरुंदवाड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आशिष चौहान आणि त्याच कार्यालयातील एका महिला अधिकाऱ्याच्या संभाषणाची ऑडिओ क्लिप व्हायरल झाली आहे. त्या संभाषणात मुख्याधिकाऱ्यांनी स्वतःच्या पत्नीला गाडीखाली चिरडण्याची भाषा केली आहे. शिवाय कुरुंदवाडमधील नागरिकांविषयी बदनामीकारक आणि आक्षेपार्ह वक्तव्य केलंय. त्यामुळे संबंधित दोन्ही अधिकाऱ्यांबद्दल कुरुंदवाडच्या जनतेत तीव्र संताप आणि चीड निर्माण झाली आहे. जनतेची बदनामी करून विशिष्ट ठेकेदाराच्या हितासाठी पदाचा दुरुपयोग करणाऱ्या मुख्याधिकारी चौहान आणि त्या महिला अधिकाऱ्याला ताबडतोब निलंबित करावं, त्या दोघांच्या मालमत्तेची स्वतंत्र यंत्रणेमार्फत चौकशी करून त्यांच्यावर गुन्हे दाखल करावेत अशा मागण्या करण्यात आल्या.
गावामध्ये उद्रेक होण्यासाठी म्हणून त्यांनी गावात भांडणं लावायचे प्रयत्न केलं. ठेकेदारांना मनमानी कारभार करून एकाच ठेकेदाराला सर्व ठेके द्यायची कामाची आणि त्या ठेकेदाराची आणि गावाची भांडणं लागू द्यात अशी एक क्लिप ती व्हायरल झालेली आहे. तर त्याच माध्यमातून याच्यावर योग्य ती कारवाई करून त्यांना अटक करावी आणि त्यांचं निलंबन हे फार महत्त्वाचं आहे. त्यांच्यावर सक्तीची रजा रजावर त्यांना पाठवून हे चालणार नाही आणि आम्ही कुरुंदवाडकर आम्ही गप्प बसणार नाही.
आज कुरुंदवाडच्या नागरिकांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्र्यांची भेट घेऊन निवेदन दिलं. कुरुंदवाडच्या जनतेची बदनामी करणाऱ्या मुख्याधिकारी आणि त्या महिला अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही तर सामूहिक आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आलाय. यावेळी वैभव उगळे, बाबासो सावगावे, सुनील चव्हाण, दादासो पाटील, दयानंद मालवेकर, सुनील कुरुंदवाडे उपस्थित होते.